मित्रांनो शालिनी भक्तीसागरमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे तर मित्रांनो आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत सोमवारी आपल्याला कोणते उपाय करायचे आणि शिवलेला अमृताचा अकरा वाद आहे तर सोमवारी भगवान शिवाची मनोभावे आराधना केल्यास शिवप्रसन्न होतात आणि जगाचा विधाता प्रसन्न झाला तर अशक्यही शक्य होते सोमवारचा वार भगवान शंकराला समर्पित वार आहे भगवान शंकराला जगाचा पालन करता म्हणून संबोधले जाते शंकराला भोलेनाथ म्हणूनही ओळखलं जातं सोमवार याच महादेवाला समर्पित वार असल्याने सोमवारी काही खास गोष्टी आहेत ज्या केल्याने शंकर प्रसन्न होतात तर शिव महापुराणातील काही खास गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे आणि तुमची रखडलेली सर्व कामे पूर्ण होतील सोमवारचे करायचे उपाय कोणते आहेत तर ते आपण जाणून घेऊया काय आहेत सोमवारचे उपाय तर नक्की भगवान शिवाला अर्पण करा ही वस्तू तर तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतील जे तुमची अशक्य गोष्ट आहे ती शक्य होईल तर या गोष्टी आणि शिवाला हे अर्पण केल्याने आपल्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात तर भगवान शंकराची आराधना केल्याने मनुष्याला सुख समृद्धीचे वरदान मिळते जर तुम्हालाही तुमच्या घरात सुख समृद्धी आणि शांती मिळवायची असेल तर नियमितपणे भगवान शिवाची पूजा करा दीर्घकाळपर्यंत कोणतेही काम करण्यात अडथळा येत असेल तर सोमवारी भगवान भोलेनाथाची पूजा करावी शिवलिंगावर पूजेत बेलपत्र दूध आणि पाण्याने अभिषेक करावा जर एखाद्या व्यक्तीला खूप कष्ट करूनही पैशांसंबंधी समस्या मुक्ती मिळत नसेल तर त्याने सोमवारी विधीपूर्वक भगवान शंकराची पूजा करावी सोमवारी रात्री शिवलिंगा समोर रात्री बारा वाजता तुपाचा दिवा लावा हा उपाय एक्केचाळीस दिवस पर्यंत नियमित करावा तर या उपायाने तुमचे नक्की मनातली इच्छा पूर्ण होईल आणि धनधान्याचे भंडार भरलेले राहतील तर सोमवारी तुम्हाला हा उपाय नक्की करायचा आहे तर रात्री बारा वाजता तुम्हाला दिवा लावायचा आहे आणि मनातल्या इच्छा पूर्ण करायच्या आहे असे मानले जाते की असे केल्याने भगवान शिव आपल्या भक्तांवर लवकर प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देतात आणि त्यांची आर्थिक समस्या दूर होते यासोबत पैशांची बचत करण्यातही फायदा होतो असे सांगितले जाते सोमवारी शिवलिंगावर मधाची धार अर्पण केल्यास भगवान शिव लवकर प्रसन्न होतात त्या व्यक्तीच्या जीवनातील व्यक्ती त्या जीवनातील नोकरी व्यवसायाशी संबंधित समस्या दूर होतात हा उपाय केल्याने जीवनात प्रगतीचे नवीन मार्ग उघडतात तर आपल्याला सोमवारी शिवलिंगासमोर शिव चौकटासमोर आणि आपल्या घराच्या चौकटासमोर दिवा नक्की लावायचा आहे प्रदोष कालामध्ये जर आपण शिवलिंगाला दिवा शिवलिंगासमोर दिवा लावला आपल्या मुख्य चौकटावर दिवा लावला प्रदोष काळ हा सर्वात भाग्यवान काळ आहे तर प्रदोष काळ हा भगवान शिवाला खूप आवडतो कारण प्रदोष काळामध्ये शिवाने विष प्राशन केलं होतं ज्यावेळेस चौदा रत्न समुद्रमंथनामधून निघाले होते त्यावेळेस हलाहल विष निघालं देव आणि दानवांनी ज्या वेळेस विष निघालं तर हे विष प्राशन कोण करेल तर देव आणि दानवांनी शिवाला प्रार्थना केली की हे विष तुम्ही प्राशान करा तर त्यावेळेस भगवान शिवानी प्रदोष कालामध्ये विष प्राशान केलं आणि त्यांचा गळा निळकंठ झाला तर निळकंठ नावाने सुद्धा ते ओळखले जातात म्हणून आपल्याला या प्रदोष कालामध्येच खूप काही उपाय करायचे आहेत जर आपण प्रदोष कालामध्ये असे उपाय केले तर आपल्या मनातील इच्छा लवकरात लवकर पूर्ण व्हायला मदत होते म्हणून आपल्याला प्रदोष कालाला एवढं महत्त्व दिलं गेलेलं आहे तर सोमवारी भगवान शंकराच्या तर भगवान शिवाला महादेवाला गव्हाच्या पिठाने बनवलेले वस्तू पण खूप आवडतात तर दूध मध साखर गव्हाच्या पिठाने अशा काही नैवेद्य बनवा आणि ते शिवाला अर्पण करा जर आपण असे अर्पण केले दूध वगैरे श रुद्र अभिषेक याचे आपल्याला कोटी रुद्र अभिषेकाचे पुण्य मिळते हजार गाई दान केल्याचे पुण्य मिळते म्हणून भगवान शिवाला सोमवार हा दिवस समर्पित असतो तर या भगवान शिवाच्या भोलेनाथाच्या पूजेला सर्वात जास्त महत्त्व दिलं गेलं आहे तर या दिवशी आपल्याला पाच बेलपत्री शिवाच्या पाच मुलींचे नाव घेऊन अर्पण करायचे जया विशेरा शांबरीबाली देव देवतोली तर अशा या पाच मुलींची नावं घेऊन एक बेलपत्री अशोक सुंदरीवर नंदेश्वर आणि कमलहस्त जिथे आहे नंदी श्री गणेशजी कार्तिक स्वामी आणि तेहतीस कोटी देवता त्या शिवलिंगावर अर्पण अर्प उतरलेले म्हणजे साक्षात उतरलेले राहतात तेहतीस कोटी देवता तर हे पाच बेलपत्री आपल्याला शिवाला पाच मुलींचे नावं घेऊन आपल्याला अर्पित करायचे याच्याने सिद्धा भगवान शिव आपल्या मनातल्या सर्व इच्छा कामना लवकरात लवकर पूर्ण करायला मदत करतात तर या दिवशी एकशे आठ वेळा ओम नम शिवाय या मंत्राचा जप नक्की करा मृत्युंजय मंत्राचा जप करा शिवचाली पठण करा बारा ज्योतिर्लिंगांचे पठण करा शिवलीला अमृताचा अकरावा अध्याय नक्की ऐका शिवलीला अमृताचा अकरावा अध्याय अत्यंत पॉवरशील आहे आणि अत्यंत प्रभावी सेवा आहे तर एकवीस दिवस हा अध्याय ऐकला तर मनातल्या कुठल्याही इच्छा असतात तर त्या लवकरात लवकर पूर्ण व्हायला आपल्याला मदत होते तर तो शिवलीला अमृताचा अध्यायाचं पारायण कसे करायचे सात दिवसाचे सुद्धा पारायण असते तर शिवलीला अमृताचा अध्याय सुरू करण्या अगोदर हातात संकल्प घ्या पाणी घ्या तामनामध्ये आणि ते संकल्प कल्प तुमचं नाव गोत्र बोलून तुम्ही कोणत्या कामना करता तो अध्याय तुम्ही ऐकत हवं तर असा संकल्प घ्या आणि ते पाणी ऐकताना एक बाटली जवळ ठेवा आणि ते पाणी आपण त्या घरातल्या सर्व व्यक्तींना द्या एक तेलाचा दिवा एक तुपाचा दिवा दोन अगरबत्ती एक पाण्याची बाटली दोन अगरबत्तीमधली थोडी रक्षा त्या पाण्याच्या बाटलीत टाका आणि शू अमृताचा अकरावा अध्याय ऐका जो व्यक्ती जास्ती आजारी असेल तर त्यांचा आजार पण सात दिवसातच बरा होईल तीन वेळा जर हा अध्याय ऐकला तर त्या आजारीचे व्यक्तीचे सर्व आधी व्याधी नष्ट होऊन तो व्यक्ती अत्यंत म्हणजे चांगला होईल आणि सुद सुडोळ त्याला शरीर प्राप्त होईल तर असा या शिवलीला अमृताच्या अकरावा अध्यायामध्ये खूप पावर आहे पावरशील अत्यंत प्रभावी सेवा आहे तर एकवीस दिवस या अध्यायाचे पठन रोज करा तर आता आपण अध्यायाला सुरुवात करूया श्री गणेशाई नमो नम तुमचे कमेंट्स म्हणजे मला आशीर्वाद राहील हेच माझं म्हणणं आहे तर कमेंट्स नक्की करा तर आता आपण कथेला कर सुरुवात करूया श्री गणेशाई नमो नम अध्याय धन्य धन्य तेी जन जे शिवभजनी परायन सदा श्रवण अर्चन सदा शिवाचे सूतमने शौनिकादि काप्रती जे धारण भस्म चर्चिं त्याच्या पुण्यास नाही मिती त्रिजगती तेची धन्य जो सहस्र रुद्राक्ष करी धारण त्यासी वदती शक्रादि सुरगण तो शंकराचे त्याचे दर्शन घेता तर ती जीव बहु अथवा षोडश षोडश दंडी जाण बांधावे रुद्राक्ष सुलक्षण शिके माझे करिता स्नान तरी त्रिवेणी स्नान केल्या समान असे द्वादश द्वादश मनगटीपूर्ण रुद्राक्ष जे आदरे कंटी बांधावे बस बत्तीस मस्तिका भोवती चोवीस सासा कर्णी पुण्यविशेष बांधिता निर्दोष सर्वदा अष्टोत्तर शतमाळ सर्वादी असावी गळा एकमुखी रुद्राक्ष आगळा पूजता भाग्यविशेष पंचमुख शनमुख अष्टमुख चतुर्मुख लक्ष्मीकारक सकळ मंत्र सुपळ देख रुद्राक्ष जप नित्य करिता नित्य रुद्राक्ष पूजन तरी केले जानी जे शिवार्चन रुद्राक्ष महिमा परम पावन येत्या सायका याविषयी एक काश्मीर देशाच्या नृपवाचन नामाभिधान भद्रसेन विवेक संपन्न परमचतुर पंडित प्रजादायत भूसर धन्य मनती तोची राजेश्वर लालन घे न्याय करी साचार, अमात्य थोर तोचि पै सुंदर पतिवता मृदुभाषिनी पूर्वदते ऐसिलाधिजी कामिनी सुत सभाग विद्वानगुनी विशेष सुकृते पाविजे गुरु कृपावंत सर्वजथ थोर शिष्य प्रज्ञावते गुरुभक्त उदार वक्ता समशील शास्त्रज्ञ सुरसभार विशेष सुकृत लाहीजे श्रोता सप्रेम चतुर सावधान यजमान साक्षेपी उदारपूर्ण काया आरोग्य सुंदर कुलीन पूर्व सुकृत प्राप्त होय असा तो भद्रसेना आणि प्रधान बहुत करिता अनुष्ठान दोघांशी झाले नंदन शिवभक्त उपजातीचे राजपुत्र नाम सुधर्म प्रधानात्मच्या तारकनाम दोघे शिवभक्त निसीम सावधान शिवद्यानी बाळे होऊनी सदा प्रेमळ चित्त वैराग्यशील ध्रुव अमंगळ त्याची सगती नावणे त्या पंचवर्षी दोघे कुमार लेबविती अलंकार गजमुक्त माळा मनोहर नाना प्रकारे लेब वेती तव ते बाळ दोघे झन सर्व अलंकार उपाधी टाकून करीती करीत रुद्राक्षधारण ते सर्वांगी आवडे सर्वदा एकांत एक श्रवण करीती अमृत बोलती शिवनामावळी सत्ते वाहने शिवपूजा सर्वदा आश्चर्य करीती राव प्रधान यासिं कानावणे वस्त्रभूषण रुद्राक्ष सदा स्मरण शिवाचे विभूती पुसुन रुद्राक्षकाडि मागुती वस्त्रेभूषण ते सवेच ब्राह्मणासी अर्पित घेती मागुती शिवदीक्षा जिक्षा भिक्षा करीता बहुत परी तेन न आपुले व्रत राव प्रधान चिंताग्रस्त मनती करावे काय आता तो उगवला सुकुत मित्र घरासी आला पराशर सवे ऋषीचे भार अपर सूर्य तेजस्वी जो कृष्ण करता जो वशिष्ठांचा नातू राक्षस सत्रे जेने केले जेवी मनुष्य वागती अपार तैसीची पूर्वी होते रजनीचर ते कृतु कैवारे समग्र जाळीले सत्र करुणिया जन्म जय सर्पसत्र केले ते आस्तिके मदीचे राले परासराशी कुलिस्तीनी प्राथले मग वाचिले रावणादी विरंची स टावोनीण मात्रे प्रतिसृष्टी केली विश्वामित्र तही वि पृथकैवारे पराशरे वादा धर धर पय ते सांगावी सकुळ कथा तरी विस्तार होईल ग्रंथा थाया लागी ध्वनितार्थ बोलीला आता कळले पाहिजे निर्धारे ऐसा महाराज पराशर ज्याचा नातू होय शुक्र योगेंद्र तो भद्रसेनाचा कुळगुरु निर्धार घरा आली जानोनी रामप्रदाने सामोरी धावती साष्टांग नमन करूसी आनती षोडफचारे पूजती भावचित्ती विशेष Să mă stau समस्ता वश्रे भूषण देऊन राव बिनवी कर जोडून म्हणे तोगे कुमार ध्यान करीती शिवाचे नावडती वश्रे अलंकार रुद्राक्ष भस्म धारण करती वैराग्यशील अनुमात्र भाषण न करती कोणाशी इंद्रिय भोगावरी नाही भार ना आवडे राजविलास अनुमात्र गज समग्र आराडावे आवडेना पुढे कैसे राज्य करीती हे अम्माशी बुड पडिले चिंतित मग ते दोघे कुमार अनुनी गुरु प्रतिती दाखवली भद्रसेन गुरुनी पाहिले दृष्टीसी जैसे मित्र आणि शशी तैसे तेजस्वी उपमा तयाशी नाही कोटे शोधिता यावर बोलले सुत म्हणे का झाले शिवभक्त याची पूर्वकथा ऐका तुझ सांगतो पूर्वी काश्मीर देशात उत्तम महापठ महा नंदी ग्राम तेथील वारांगणा मनोरम महानंदा नाम तिचे त्या ग्रामीच्या माझे निसीम स्वरूप ललिता कृपी पाहून गंधर्व तन्मय होऊन नित्य करी जैसे उगवला पूर्णचंद्र तैसे तिजवरी विराजे छत्र रत्न खचित याने आपार, भाग्या पार भाग्यापार नाही तिच्या रक्तमय दंडयुक्त चामरेजीवरी सदाढळत मणिमय पादुका रत्नखचित चरणी चरणीजीच्या सर्वदा विचित्र वसने दिव्य सुवास हिरण्यमय राजस चंद्र प्रकाश शय्याजीची अनुभव दिव्या, रशमसा, दिव्या भरणी संयुक्त अंगी सुगंध विराजित गोमहिषिलारे बहुत माजी गज घरी पौस तास दासी अपार घरी माता सभाग्य सोदार जिचे गायन ऐकता किन्नर तटस्थी होती कोकिळा जिच्या नृत्याचे कौशल्य देखून सकळ नीप डोलवती मान तिचा भोग काम इच्छुन भूप सभाग्य येती घरा वेश्या असून पतिव्रता नेहमीला जो पुरुष तत्वता ज्याच्या दिवस न इंद्रासही वश्य नवे परम शिवभक्त विख्यात दानशील उदार बहुत सोमवार प्रदोष व्रत शिवरात्री करी नेमसे अन्नछत्र सदा चालवित असे नित्य लक्ष त्रिदळे शिवपूजित ब्राह्मण हस्ते अद्भुत अभिषेक करी शिवासी मनी जे जे इच्छित ते ते महानंदा कोटिलिंग करून श्रावण मासे त्याची पूजा करी ऐकाभद्रसेना सावधान कुकुट मरकट पाळीले प्रीती करून त्यांच्या गळ्यात रुद्राक्ष बांधून नाचून शिकवले कौतुक आपुले जे का नृत्यगार जेथे शिवलिंग स्थापिले सुंदर कुकुट मरकट त्या समोर त्याची बांधती प्रीतीने करी शिवलीला मृत पुराण श्रवण तेही ऐकूत दोघे जण सर्वांची महानंदा करी गायन नित्य करी शिवापुढे महानंदा त्याशी सोडून नित्य करी कौतुक करी त्याच्या गळा कपाळी जान विभूची चर्चे स्वहस्त एवं तिच्या संगती वरुण त्यास घडतसे शिवभजन असो तिचे सत्व पहावया लागून सदा शिव पातला सौदागराचा धरीला महानंदेच्या सदना आला त्याचे स्वरूप देखून अबला तन्मय झाली तेव्हा पूजा करून स्वहस्ते की त्यासी बैसवले तो पृथ्वू मोलाचे हस्तकी कंकन त्याचे देखिले देखता गेली तन्मय होऊन मने स्वर्गाची वस्तू वाटे पूर्ण विश्वकर्म्याने निर्मिली जाण मानवी कृतत्व हे नवे सोदागर ते काढून तिच्या हस्तकी घातले कंकन एरी होऊन आनंदगन नेम करी तयाशी पृथ्वीचे मोल हे कंकन मीही बत्तीस लक्षणी पद्मीनं तीन दिवस संपूर्ण दासी तुमची झाली तयाशी ते माणिले सवेचे त्याने दिवलिंग काढिले सूर्य प्रभून आकडे तेज वर्णिले नवजाय लिंग दाखून त्यावेळी महानंदा तन्मय झाली म्हणे जय जय चंद्र मोळी म्हणून वंदी लिंगाते मणे या लिंगाचे प्रभी वरुण कोटी कंकाने ओवाळून टाकावे सोदागर मणे महानंदा लागून लिंग ठेवावे जतन करून मने या लिंगापाशी माझा प्राण आहे भंगले गेले दग्ध होऊन तरी मी अग्नीमध्ये प्रवेश करीन महाकठीण व्रत माझे हेरी औषिण म्हणून ठेविले नित्यगारी ठेवून मग दोघे करी शयन करतिशयन रत्नखचित मंचिके तिचे कैसे हाय सत्व धैर्य पाये सदाशिव भक्त तारावया अभिनव कौतुक चरित्र दाखवी त्यांच्या आज्ञे करून लागला जन लागले एकची हाक झाली तीच सावध करी मदणारी म्हणे अग्नि लागला उठ येरी उठली घाबरी तव वाते चेतला तैशा माझी उडी घालून कंठ पाश त्याचे काढून कुकुट मरकट दिले सोडून गेले पडून वनाप्रती नित्यशाळा भस्म झाली सम मग शांत झाला सप्त कर यावरी पुसे सोदागर महानंदे प्रति ते धवा माझे दिव्यलिंग हाय की जतन महानंदा घाबरे ऐकून वक्षस्थळ घेत बुडून मने दिव्यलिंग दग्ध झाले सोदागर बोले वचन नेमाचा आणि दुसरा दिन आज मी आपुला देता प्राण लिंगाकारणे तुझंवरी मग त्रिचरण चेतविला आकाश पते जातीजवाडा स्वदागर सिद्ध झाला समीप आला कुंडांच्या अतिलाघवी उमारंग जो भक्तजन भवभंग उडी घातली सवेग ओम नमः शिवाय उपाय म्हणून ऐसा देखता महानंदा बोलिले सर्व ब्रह्मवृंदा लुटवली सर्व संपदा कोश समवेत सर्व ही अश्वशाळा गजशाळा संपूर्ण सर्व संपत्ती सहित करी गृहदान महानंदे स्नान करून भस्म अंग चर्चिले रुद्राक्ष सर्व अंगला लेवून हृदयी चिंतले शिवध्यान हर हर साम सदाशिव म्हणून उडी निशंक घातली सूर्य भीम निघे उदया तैसा प्रकटला कपाळी मोळी दशभुज पंचवदन चंद्रमोळी संकटी पाळी भक्ताते माथा जटाचा भार तृतीय ಶಿರಿ ಗಳಾ ಮನುಷ್ಯ ಮುಂಡೇ ಹಾರೇಷ್ ಫನಿವರ ದಶಭುಜಾ ಮೀರವತಿ ವರ್ಚಾವರಿ ಕಂತುಕೇಲೇವಿ ದಹಾಭುಜಾ ಪಸುರುಕಸ್ಮಾತ್ ಮಹಾನಂದೆ ಸೀಲೂನ ಧರತ ಹೃದಯ ಕಮಲಿ ಪರಮಾತ್ಮ म्हणे जाहलो मी सुप्रसन्न महानंदे माघवरदान ती मने हे नगर उद्रुन विमानी बैसवी तयाडा माता वंदू समेवत महानंदा विमानात बैसून दिव्य रूप पावून त्वरित नगर समवेत चालली पावली सकाळ शिवपदी जेथे नाई अधिव्यादी श्रुता तृषा विरहित त्रिशुद्धी वैद्य भेद बुद्धी कैचे तेथे ते नाही काम क्रोध दुःख द्वंद मद मत्सर नाही निशंक जेथीचे गोड उदक अमृता कोटी गुणे जिते सुरत वने आपार सुरभीचा बहुत किल्लारे चिंतामणीचे धबलागारे भक्त कारणे निर्विले जेथे वो सनता बोलती शिवदास तेथे ते प्राप्य होय तयास शिवपद सर्वदा शिवपद सर्वदा अविनाश महानंदा तेथे पावली हे कथा परमसुरस पराशर सांगे भद्रसेनास सा मने हे कुमार दोघी निशेष कुकुट मरकट पूर्वीचे कंटी रुद्राक्ष धारण करीते भाळी विभूती चर्चन करीते त्याची पूर्व पुण्याई सुधर्म आणि तारक जन्माला आले हे पुढे राज्य करतील निर्दोष बत्तीस लक्षणे डोळस शिवभजनी लावती बहुतास उद्धरितिले तुम्हा ते आमात्यसहित भद्रसेन गुरु शिघाली लोटांगन म्हणे इतक्या पुन्हा आम्ही धन्य झालो सुपुत्र आमच्या जन्मली उदरी जन्मले भद्रसेन बोलत पुढती हे राज्य किती वर्ष करीत आयुष्य किती प्रमाण आहे सांगा यथार्थ गुरुवरिया आमच्या मुलांचे आयुष्य किती आहे बहुत करीस नवस एवढे पुत्र अम्मास परमप्रिय राजस प्राणाहून आवडे आमचे पुत्र बहु जादा तुमचे आगमन करून स्वामी माझं समाधान लागे तरी या पुत्राचे आयुष्य प्रमाण सांगा स्वामी मज तत्वा ऋषी मने मी सत्य बोली न देखी न परी तुम्हासे ऐकता वाटेल दुःख हे सभा सकळागी दुःख निर्मी पडेल पई। सदुष बोलावे बच्चन ना तरी अंगास येते मूर्खपणा तुम्हा वाटेल वैशेष ऐस ती गोष्ट भद्रसेन म्हणे सत्यवचन बोलावया न करावया अनुमान तरी तुझ्या पुत्राची बारा वर्ष पूर्ण झाली असता जानपा आजपासून सातव्या दिवशी मृत्यू पावेल या समयी रावा ऐकता धरणीशी मूर्छा येऊन पडेल आमय सई त्या स्थानी दुःख गाणीत गेले आहोळी अंतपुरी सकळ कामिने आकांत करीत आकृषे करुणिया आकार वक्षस्थ पिटिनीपुर मकरायासी पराशर सावध करुणी गोष्ट सांगे नुकोशे न धीर ऐक ऐक सांगतो विचार जय पंचबुद्धे नव्हती ज्यावेळेस पंचबुद्धे नव्हती त्यावेळेस शशी मित्र नव्हते नव्हता माया विकार केवळ ब्रह्मा आणि चार तेथे ते झालेस पूर्ण जागृण अहम ब्रह्म म्हणून या ते ध्वनी माया सत्व तेथून जाहले हे महत्त्व मग त्रिविधांकार शिवे इच्छे करुणिया सत्वाशे निर्मिलापित वसन रज्जांशे सृष्टि करता द्रुमिना तमाशे रुद्र परिपूर्ण सर्गस्थिती करावया विदासी मन्ने सृष्टि रची पूर्ण हेरी मने मत नाही ज्ञान मग शिवे दया लागून सारी उपदिशिले चहू वेदांचे सारपूर्ण तो रुद्र हात्याय हा परम पावन त्याहून विशेष गुह ज्ञान भूवनत्रयी असेना बहुत करी हा जतन त्याहून अनेक थोर साधन हा रुद्र अध्याय म्हणजे साक्षात श्री शंकर स्वयं बोले हा अध्याय रुद्र अध्याय म्हणजे साक्षात शिव हर साम सदा शिव आहे जो रुद्र अध्याय ऐकती पडती त्याच्या दर्शन करून जीव उद्धारती मग कमलोदय एकांती सप्तपुत्रा सांगे रुद्र अध्याय मग सांप्रदाय ऋषी पासून भूतली आला अध्याय हा जणू जप्त ऋषी भूतलावर हा अध्याय आला जन थोर जप ज्ञान त्याचे अनन्य नसीचे जो हा अध्याय जपे संपूर्ण त्याच्या दर्शनाने तीर्थ पावन होती स्वर्गाचे देव सुद्धा त्या व्यक्तीचे दर्शन घ्यायला इच्छित होती जप तप शिवार्चन याहून थोर नाही हा अध्याय रुद्रमहिमा आघातपूर्ण किती म्हणून वर्णावा रुद्रमहिमा वाडला फार ओळस पडिले भानुपुत्र नगर पाश सोडून यम किंकर रते हिंडो लागले मग यमे विधी लागी पुसन अभक्त्या कृत्या निर्मल मनी दारू न तिने कृतु भेदी लक्ष न संचरली त्यासी दई संचर मत सर वाडवला विशेष वाटे करुवा शिव देश्व, तेने मने जाऊन यम महान स नरकात पड़ेल सदा यम सांगे दूता प्रति जे पापमती ते अल्पायुष्य होती नाना रीती जाचनी करती शिव थोर विष्णु लहान हरि विशेष हर गोन ऐसे मनती जो मने शिव लहान विष्णु लहान विष्णु मोठा विष्णु थोर मने त्या लागून आनुई नरकी घालावे रुद्रात्याय ज्यांना नाही आवडे कुंभी पाकात घालावे રુદ્ર અનુષ્ઠાન કરેલ જો આયુષ્ય વાળવાવે વૃદ્ધ હોય નિર્ધારે યા કરતા ભદ્રસેને અવધારી અયુત રુદ્ર અવર્તને કરી शिवावरी अभिषेकधरी मृत्यू दूर होई त्याचा जो हा अध्याय की त्याचा मृत्यू दूर होई साच अथवा शतकट स्थापून दिव्य वृक्षांचे पल्लव आणून रुद्रे उदय अभिमंत्रित करून अभिषेचना पुत्रा करी नित्य दहा सहस्रे आवर्तने पूर्ण शोनी करी सप्तदिनी राई धरिले दृढ चरण सतत होऊनी बोलत सकाळ ऋषी रत्न मंडित पदक स्वामी तू त्यात मुख्य नायक काळ मृत्यू शोक भो काळ मृत्यू भय शोक गुरु रशी त्या पासानी तरी आश्चर्य

बैसला व्यासपिता घेऊन सहस्र गट मांडून अभिमंत्रित स्थापिले स्वर्च स्वर्धुनीच सलील भरले पूर्ण त्यात आम्र पल्लव घालून रुद्रघोष सुरू झाला अनुष्ठान दिव्य मांडिले शास्त्र संख्या झाले दिवस सातव्या दिवशी मध्यान आला चंडाशी मृत्यूसमय येता धरणीशी बाळ मूर्छित पडला एक मूर्त निश्चित चलन वलन राहिले समस्त परम घाबरला रूपनाथ गुरु देत नाभिकार रुद्रोदक शिंपडला सावध केला राजनंद त्याशी पुस्ती वर्तमान वर्तिलि त्याची सांगावे की काय घडले तुझ्यापाशी एक काळ पुरुष आला भयानक थोर उर्द जटा कपाळी शेंदुर दाडा भयंकर नेत्र खंदिरा सारखे तोमज घेऊन जात असता चौगे पुरुष धावून आले तत्वात पंचवदन दशभुजन त्यांची सामयता कमळ भवाडी दुसी नसे ए जैसे जैसे गबस्ती दिगमतम सहारती भस्म अंगी व्यागमभ्र दिसती दश असती अयोध्ये ते महाराज येऊन मज सोडविले तोडून बंधन त्या काळ पुरुषाशी धरून करण तांडत केले ऐसे पुत्रमुखीचे ऐकता उत्तर भद्रसेन करी जय जयकार ब्राह्मणाशी खाली नमस्कार आनंदराशी नेत्री आले अंगी रोमांच दाटले मग विप्रचरली गडाबळा लोटले शिवनाम गरजत तयावेळी देवसुमने वर्षिते अनेक वाद्यांचे गजर वाजले डंक गजर अवघ्या थोर मुखद्वाची महासुवर मृदुंगवादे गरजती अनेक वाद्यांचे गजर शिवलीला अमृत गाती अपार शृंग भुंगे कहाळ थोर सनया अपार वाजती चंद्राणा धडकती भेदी नातन माये नवोधरी असो भद्रसेन यावरी विधियुक्त होम करीतसे शोभवंत अलंकार दिव्य वस्त्रे देता मुलीक वस्त अद्भुत अनुनी अर्पी ब्राह्मणासी दक्षिणेले भांडारे मुक्त केली राजेंद्र मणे आवडे तितके भरा एकसरे मागे पुढे पाहू नका सर्व याचक केले तृप्त पुरे पुरे याची ऐकली मात धनवार झाला बहुत म्हणून साडती ठाई ठाई ब्राह्मण दे ती मंत्राक्षता विजय कल्याण हो तुझा स्वतः ऐसी अति आनंद होत असता हे अद्भुत वर्तिले ಹೆ ಅದ್ಭುತ ವರ್ತಿಲೆ ವಸಂತ ಎತ್ತುಗಂಧವನಿ ಕಾಶಿ ಕ್ಷೇತ್ರಾವರಿ ಸೂಧನಿಕೆ ಶ್ರತಾವಲಿ ಮೃಡಾಂಗನ ರಮಣಲಿಂಗ ಅರ್ಚಿ ಚೆಕಿ ನಿಧ ಸಾಪಡೆ ಚಿಂಥಿ ಶ್ರುತಿ ಶಿರಬತ್ತಿ ಎ ಧಾವು ತೈಸಾ ಕಮಲೋ ನಂದನತೆಕ್ಷಣಿ नारद मुनी पातला वाल्मिक सत्यवती वंदन अवताना पादी कदा दुप्त दयरतन हे शिष्य ज्याचे त्रिभुवन जान वंद्य जे का सर्वाते जो सतुष्ट प्र प्रवीड निर्मळ चतुर्दश विद्या करत करतळामळ ज्याचे स्वरूप पाहता केवळ नारायण दुसरा हे कमळ भवांड मोडून सृष्टी करणार મૃતિમત દક્ષિ ગ્રાહ પત્ય અવહન ઉભે ઠાકલે દેખતા પરાશર સકળ બ્રાહ્મણ પ્રધાન સહિત ભદ્રસેન ધાઉનિ ધરતી બ્રહ્માનંદે ಉಂಚ ಬಳಲೆ ದಿವ್ಯಗಂಧ ದಿವ್ಯಸ್ ಸುಮುನಿ ಷೋಳಪಚಾರೇ ಪೂಜಲ ನಾರದ ಮುನಿ ರವ ಹುಬ್ಬಾ ಠಾಕೆ ಕರಿ ಜೋಳು ಮನೆ ಸ್ವಾಮಿ ಅತಿ ದ್ರಿಯಷ್ಟಥಾ ಗಮನ ಸರ್ವ ತುಜೆ ಕಾಯಿ ದೇಖಲೆ ಸಾಂಗ ಅಪೂರ್ವ ನಾರದೇ मार्गी येता शिवदूत चौगे देखिले चौगे देखिले दशभुज पंचवदन तीही मृत्यू नेला बाधून तुझ्या पुत्राचे मरण चुकीने रुद्रनुष्ठान करुण धन्य केले तव पुत्र रक्षणार्थे ते वेळा शिव वीर वीरभद्र मुख्य पाठविला देखनी देखता मृत्यूशी पुषे शिवसूत ऐका ते तू कोणाच्या आगेवरून आनती होत असे भद्रेसेन नंदन त्याची दहा सहस्र वर्ष आयुष्य असे तो सार्वभौम राय सार्वभौम राजा होई असे सांगित असे हा तो सार्वभौम राजा होईल तत्वा महिमा तुझं ठाऊक असता शिवमर्यादा उल्लंघन तत्वता कैसा अनित होत असे मग चित्रगुप्ता पुसून सूर्यनंदन पत्रिका पाहिले वाचून तव द्वादशी वर्षी मृत्यूचिन्ह गंडांतर होते दहा वर्षा वर्षानंतर मृत्यूचिन्ह गंडांतर होते ते महत्वपूर्ण निरुसन सहज दहा सहस्र वर्ष करावे राज्य मग तो सूर्यनंदन महाराज स्वरापे ते कटकष्टी बहु मग उभा टाकूनी कृतांत कर जोडून स्तवन करीत अपनार्ध अहिम नग जाता अपराध न कळत घडला हा नारद सांगता राये पायावरी घातली लोळी अनेक सहस्र रुद्र करुणी मोहोत्सय असे शतरुद्र करिता निषेध होय तो पुरुष हा अध्याय पडता ऐकता निर्दोष होई तो शिवपुरुष तो शिवरूप याच्या देही तो यथाची झाला मुक्त त्याच्या असा यावुर अंतर्धान पावला आनंदमय शतपद्य धन पडती श्रवण करती त्याची होय आयुष्य दीर्घ त्याच्या आयुष्य होय दीर्घ संतती बहु होई त्याची कधी धनाची कमी न होई त्याचे काळ न पाणी अंत त्याचे आयुष्य वाढे नेती शिवा पदापाशी दश दशशत कपिला दान दशशत हजार कपिला गायी दान केल्याचे पुण्य लाभती ऐकता पडता घडे पुण्य केले असेल अभक्षण भक्षण सुरा पान ब्रम्ह हत्यासारखे पाप होतीशी दूर एक महापाप पर्वत तत्वता भस्म होती श्रवण करिता हा अध्याय अध्याय त्रिकाळ जर वाचता त्याचे मृत्यूगंड दूर जाती त्याच्या मृत्यू कान नाही येते त्याचे आयुष्य वाढती गंडांतरे दूर होती मोठी मोठी संकटे दूर होती जो आजारी आहे तो आजारपणा दूर होती यावरी कलयुगी निशेष शिवकीर्तनाचा महिमा विशेष आयुष्यहीन आयुष्य लोकास अनुष्ठान याची निर्धारी मग तो राव भद्रसेन सुधर्म पुत्राशी राज्य देऊन युवराज तारका लागून देता झाला ते कली। मग प्रधान समवेग राव जाना जाता झाला तपोवना शिव अनुष्ठान रुद्धायना करिता महारुद्र विमानात त्वरित राव प्रधान वि विधिलोकी वैकुंठाशी वासभोवत स्वच्छ करून राहिले शेवटी शिवपदाशी पाहून राहिलेले शिवरूप होऊन हा अकरावा अध्याय जणू स्वरूप एकादश रुद्र हाय हा अध्याय करिता श्रवण एकादश रुद्र एक एक रुद्र शतस्थमन हा की कल्पद्रुम समान इच्छिलेले फळ प्राप्त होई मृत्युंजय रुद्र अनुष्ठान आणि हा अध्याय श्रवण करिता त्याशी न बाधे ग्रह विघ्न न येते पिशाल बाधा दूर होती साडेसाती दूर होती न बाधे सर्व ताई येथे जो मागेल त्याचा आत्मविश्वास वाढवी त्याच्या मनातल्या इच्छा पूर्ण होई तो होईल अल्पायुषी जो न माने या अध्यायास तो होईल अल्पायुषी हे निंदी चांडा निशेष त्याचा बिटाळ त् न व्हावे त्याशी प्रभूसनी वाज झाली माता त्याची संगतीनं धरावी त्याच्या सभाषण त्याच्याशी भाषण न करीती ज्याला हा अध्याय नाही आवडती त्याच्याशी संभाषण नाही करती महापातक लागतशी जो आपल्या गृहासीनं आणावे आपल्या त्याच्या सदनासी जावे तया जावे जिवे भावे जेवे सुशील हिंसगृह जो प्रत्यक्ष भक्षा विष जे मूर्ख बसती त्याच्या पंक्तीस त्याशी मृत्यू आला या गोष्टीचा संदेह काही असे ना असो सर्व भावे निश्चित अखंड पावे शिवलीला मृत हे न घडे तरी हा अध्याय तरी वाचावा या अध्यायाचे करिता अनुष्ठान तयाशी नित्य रुद्र केल्याचे पुण्य मिळती त्याच्या घरी अनुदान महालक्ष्मी नांदती ती ब्रह्मनंदा प्रकटेल अर्पणा हृदया बीज मिलंद श्रीधर स्वामी तो ब्रह्मानंद जो जगतदानंद मूळ कंद अभंगन बिटे कालत्रयी शिवलीला अमृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड परिजोत संजन अखंड एकोदेश एकादश अध्याय हा गोड अध्याय एको इथं एकोदशाध्याय समाप्त श्री साम सदा शिवाय पर्णम नमस्तुम तर मित्रांनो इथे हा अकरावा अध्याय समाप्त झाला आहे तर मला अशी आशा आहे की तुम्हाला माझा हा अध्याय आवडला असेल नासर। आवडल्यास एक लाईक करा चॅनलला सबस्क्राइब करा कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझा हा अध्याय ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा आणि मित्रांनो शालिनी भक्तिसागर कथा या चॅनलला सबस्क्राईब करा तिकडे पण कथा छान छान चालू आहेत ते चॅनल माझं मॉनिटाईज आहे तर प्लीज त्या चॅनलच्या कथा ऐका जय श्री महाकांत